Sneha Pandit.
अध्यक्ष महोदय, सन 2024-2025 या वर्षाच्या पुरवणी मागणींवर बोलण्याकरता मी इथे उभी आहे.
हे बघा,
पृष्ठ क्रमांक 15 मत्स्य विभाग, पृष्ठ क्रमांक 15 बाब क्रमांक 22, पृष्ठ क्रमांक 35 बाब क्रमांक 53च्या अनुषंगाने मी इथे बोलण्यास उभी आहे.
आता कोणता द्यायचा? एक दोन एक लोक बसतील, दोन तीन लोक बसतील.
अध्यक्ष महोदय, नरवीर चिमाजी अप्पांनी पोर्तुगीजांपासून मुक्त केलेल्या पावन वसईच्या माझ्या मतदारसंघामध्ये मोठा किनारपट्टा लाभलेला आहे. मच्छीमार समाजही या किनारपट्टीमध्ये मोठ्या संख्येने राहतो. अर्नाळा किल्ला, पाचुबंदर, अर्नाळा, वसईच्या किल्ल्याला लागून असलेला किल्ला बंदर आणि पाणजू या ठिकाणी सुसज्ज अशी जेट्टीची व्यवस्था निर्माण करणं आवश्यक आहे. तसंच मासे विक्रेत्यांसाठी नायगाव, वसई, पाचुबंदर, होळी, अर्नाळा, माणिकपूर या ठिकाणी सुसज्ज अशा मार्केटची व्यवस्था करणं आवश्यक आहे. डिझेलवरील परतावा मच्छीमार सोसायटी यांना प्रत्येक महिन्याला मिळावा अशी मागणी मी या निमित्ताने करत आहे. अध्यक्ष महोदय, मत्स्य व्यवसाय हा व्यवसाय सुद्धा शेती व्यवसायाप्रमाणे निसर्गावर अवलंबून असतो. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी शेतकऱ्यांना जशी नुकसान भरपाई मिळते त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्ती, वादळ, तुफान या वेळेला मच्छीमार समाजाला सुद्धा नुकसान भरपाई देण्यात यावी आणि तशा प्रकारचं धोरण शासनाने बनवावं आणि त्याची तरतूद शासनाने करावी अशी मागणी मी या निमित्ताने करत आहे.
हे काय अमित तिडके?